ओम नमस्ते गणपतये, ओम गं गणपतये नमः, मोरया मोरया या जयघोषाने तब्बल 35,000 महिलांनी एकत्र येत Atharvashirsh पठणातून गणरायाला नमन केले. ऋषीपंचमीनिमित्त आयोजित सोहळ्यामध्ये ऊर्जेने भारलेल्या वातावरणात हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्ताने पाहायला मिळाला. पारंपरिक वेशामध्ये मध्यरात्री 1 वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. गणेश नामाचा जयघोष करीत अथर्वशीर्षासोबत महाआरती करीत महिलांनी स्त्रीशक्तीचा जागर केला. निमित्त होते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने उत्सवाच्या 132व्या वर्षी उत्सव मंडपासमोर आयोजित Atharvashirsh पठण सोहळ्याचे. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अरुणा ढेरे, वृषाली श्रीकांत शिंदे, ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरभ रायकर, मंगेश सूर्यवंशी यासह शुभांगी भालेराव, अर्चना भालेराव, प्राध्यापक गौरी कुलकर्णी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर मन शांत करणारा ओंकार जप, गणेश जागर गीत आणि मुख्य Atharvashirsh पठण करीत गणरायाला नमन केले. महिला हात उंचावून टाळ्यांचा गजर करीत गणरायाला नमन करीत होत्या. गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. Atharvashirsh पठण कार्यक्रमाची दखल इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्डने घेत डॉक्टर दीपक हरके यांनी ट्रस्टला प्रमाणपत्र दिले. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नानावाड्यापर्यंतच्या परिसरामध्ये महिलांनी Atharvashirsh पठणाकरिता गर्दी केली. भक्तिरसामध्ये तल्लीन झालेल्या वातावरणामध्ये कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. पुण्यासह मुंबई, लातूर, कोल्हापूर, नाशिक व महाराष्ट्राच्या विविध ठिकाणाहून आलेल्या महिलांनी उपक्रमामध्ये सहभाग घेतला. उपक्रमाचे हे 39 वर्ष होते.
डोळे अलगद उघडा. धन्यवाद.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया.
सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. अवाधूचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तान्मयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे, वक्रतुण्डाय धीमहि, मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गम्.
Atharvashirsh यहाँ पे हर साल होता है. हर साल Atharvashirsh होने के कारण यहाँ पे बहुत ज़्यादा पॉजिटिव वाइब रहती है. हर हर Atharvashirsh के टाइम पे इतना ज़्यादा पॉजिटिव वाइब रहता है कि पूरा वाइब्रेशन और पूरा वाइब ही चेंज हो जाता है. बहुत ही ज़्यादा अच्छा लगता है यहाँ पे आने के बाद, बहुत ही ज़्यादा अच्छा ही लगता है.
आपका नाम?
योगिनी, योगिनी.
पठनाबद्दल काय?
आता Atharvashirsh पठण ह्या कार्यक्रमाला मी गेले 5 ते 6 वर्ष येते. मी ओव्हरऑल इथला आत्तापर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स घेतलाय. स्टेजवर शंख वाजवण्यापासनं Atharvashirsh पठण ते आज व्हॉलंटिअरिंगपर्यंत सगळा, आणि एव्हरी टाइम एक्सपिरियन्स एकदम नवीन आणि वेगळा असतो. कधीच असं काहीतरी रिपीट झालंय किंवा काही असं डल आहे असं कधीच वाटत नाही. कायम एकदम फ्रेश आणि एक्साइटिंग. आम्ही अक्षरशः आठवडा आठवडा आधी एकदम खूप असं पंप्ड असतो, एक्सायटेड असतो, कधी एकदाचा दिवस येतोय आणि कधी आम्ही इथे येतोय, सगळं एक्सपिरियन्स करतोय आणि कधी असं सगळं बघायला मिळतंय, बाप्पाच्या चरणी यायला मिळतंय. ही आमची जीवापाड अशी आतुरता असते की कधी एकदा बाप्पा येतोय आणि कधी दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाला येता येतंय. आणि होपफुली असंच आम्हाला वर्षोनवर्ष पुढे हेच अनुभव करायला मिळेल, अजून बेटर, अजून छान आणि अजून सपोर्टिव्ह, हीच अपेक्षा. Thank you.
Mugdha Raut. ये बहुत यूनिक एक्सपीरियंस है मेरे लिए एंड मुझे ऐसा लगा कि सारी औरतों को, लड़कियों को या जो भी कोई भक्त है, उन्हें ये एक्सपीरियंस एक बार तो करना चाहिए. ये इतना सुंदर एक्सपीरियंस है. ये मेरा तीसरा साल है, तो इनिशियली बहुत सुंदर, मतलब हर साल I look forward to it every year. बहुत अच्छा लगता है यहाँ पे आने के बाद, बहुत प्रसन्न लगता है.